एकंदर प्रशासन आहे तरी का या राज्यामध्ये? सरकार तरी आहे का? कारण सरकार आणि प्रशासन आपण पाहतोय, शासन प्रशासन दोन्ही मजा मस्तीत व्यस्त आहे. सगळीकडे फोडाफोडीचं राजकारण असेल, घाणेरडं राजकारण असेल, हा जिल्हा मला पाहिजे, तो जिल्हा तुला देतो, ह्याच्यात व्यस्त आहे. पण कुठेही काम होताना दिसत नाहीये. ब्रीच कँडी जसं झालं, नरिमन पॉईंट झालं, काल आपण पाहतोय मंत्रालय झालं, हिंदमाता झालं, अनेक ठिकाणी पाणी असं तुंबलं होतं जिथे आधी कधी तुंबायचं नाही. आणि मग ह्याला नेमकं जबाबदार कोण? तर मी अर्थातच भ्रष्टनाथ शिंदे ह्यांना जबाबदार धरीनच, कारण त्यांचा भ्रष्टाचार हा सगळीकडे दिसायला लागलेला आहे. आता आज कारण महापालिकेने दिलं की ते काय स्टॉर्म वॉटर ड्रेनमध्ये कचरा साचला होता आणि तो काढला गेला होता. जबाबदारी होती कोणाची? कचरा कर मुंबईकरांवर तुम्ही लादणार का? तर अदानीला तिथे देवनार डम्पिंग ग्राउंड साफ करून पाहिजे. BSC तुम्ही बंद करताय. काल पाण्याची आपण हालत पाहत आहोत. अंधेरी सबवे पहिल्या पावसात तुंबून गेला, दुसऱ्या पावसात तुंबून गेला, तिसऱ्या पावसात तुंबून गेला, साकीनाक्याचे हाल झालेले आहेत. आणि हे सगळं होत असताना मग आपण पाहतो एकंदरच संपूर्ण महाराष्ट्रात जे काही हाल शेतकऱ्यांचे झालेत, काल पुण्यात जे हाल तिकडच्या नागरिकांचे झाले, पुन्हा सोलापूर हायवे पूर्ण भरून गेला होता. ह्याच्यासाठी जबाबदार हे भाजपचं सरकार आणि भ्रष्टनाथ शिंदे यांचा भ्रष्टाचार आहे.